मित्रांनो, बौद्ध धम्मामध्ये श्रामणेर, भिक्खू, स्थवीर, महास्थवीर अशा वेगवेगळ्या उपाध्या आपल्याला ऐकायला मिळतात. या सर्व उपाधींचा अर्थ काय? कुणाला श्रामणेर म्हणायचे, भिक्खू कुणाला म्हणायचे, स्थवीर आणि महास्थवीर कुणाला म्हणायचे, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरू करूया. नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, श्रामणेर म्हणजे काय? श्रामणेर म्हणजे असा तरुण मुलगा किंवा मुलगी, मुलीला श्रामणेरी असे म्हणतात. असा तरुण मुलगा किंवा मुलगी ज्याने मुंडन करून डोक्यावरील केस काढून अंगावर काषाय वस्त्र धारण केलेले आहेत. काषाय वस्त्र म्हणजे तपकिरी किंवा भगव्या रंगाचे वस्त्र, असे वस्त्र धारण केले आहेत आणि भिक्खूंकडून trisharan panchsheel dassheel ग्रहण करून नुकताच संघात प्रवेश केला आहे. अशा तरुणाला श्रामणेर आणि तरुणीला श्रामणेरी असे म्हणतात. श्रामणेराला भंते म्हणतात, परंतु त्यांना भदंत किंवा भिक्खू म्हणत नाहीत. श्रामणेरीला दसशील माता किंवा माताजी म्हणतात. मित्रांनो, वयाच्या सातव्या वर्षापासून मुलांना किंवा मुलींना श्रामणेराची दीक्षा दिली जाऊ शकते आणि त्यांची इच्छा असल्यास वयाची वीस वर्षे पूर्ण झाल्यावर उपसंपदा दीक्षा घेऊन ते भिक्खू बनू शकतात. उपसंपदा हा एक संस्कार विधी आहे. श्रामणेरांना भिक्खू बनवण्याच्या संस्कार विधीला किंवा दीक्षा देण्याच्या विधीला उपसंपदा असे म्हणतात. जोपर्यंत श्रामणेराची उपसंपदा विधी म्हणजेच दीक्षा विधी होत नाही तोपर्यंत श्रामणेराला भिक्खू ही उपाधी मिळत नाही आणि उपसंपदा झाल्यानंतर यांनाच भिक्खू असे म्हणतात. आता बघूया स्थवीर कुणाला म्हणायचे. ज्या भिक्खूंच्या उपसंपदेला दहा वर्ष पूर्ण झालेली असतात, म्हणजे श्रामणेराचा भिक्खू होऊन उपसंपदा घेऊन ज्या भिक्खूला दहा वर्ष पूर्ण झालेली असतात त्यांना स्थवीर किंवा थेरो म्हटले जाते आणि अशा भिक्खुनीला थेरी असे म्हणतात.
तसेच ज्या भिक्खूंच्या उपसंपदेला वीस वर्षे पूर्ण झाली अशा भिक्खूंना महास्थवीर किंवा महाथेरो असे म्हणतात. तर मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.